नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, काल झालेल्या बिनजोड शर्यतीमध्ये मथुर आणि सुंदर मित्रांनो अतिशय सुंदर अशा प्रकारे विजयी झाले. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर व बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर ही जोडी मित्रांनो काल आपल्याला बिनजोडला पळताना दिसली. अतिशय सुंदर अशा प्रकारे मित्रांनो ही जोडी पळाली. या जोडीने अतिशय सुंदर असा विजय प्राप्त मिळवला. तर मित्रांनो, सुंदर हा राहुलभाई पाटील यांच्या नावावर मुंबईत पळणार, सुंदर आणि सर्जा पळणार असे आपल्याला रणजित सर निंबाळकर निंबाळकर म्हणालेले. तर मित्रांनो, सुंदर आणि सर्जाचा अकरा लाख रुपयाचा करार झालेला आहे, तो म्हणजे राहुलभाई पाटील यांनी केलेला आहे. मित्रांनो, चार महिन्यासाठी सर्जा आणि सुंदर हे राहुलभाई पाटील यांच्या नावावर मुंबईत त्यांच्या नियोजनात पळणार. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारे जोडी विजय झाली. या जोडीचेही हार्दिक अभिनंदन. तसेच मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हा लवकरच मित्रांनो घाटावर शर्यतीसाठी येणार आहे. तर मित्रांनो, एकवीस तारखेला होणाऱ्या मैदानात आपल्याला मथुर शंभर टक्के मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, छकडी शर्यतीत म्हणजे तीन फेऱ्याची शर्यतीत आपल्याला मथुर लवकरच दिसणार आहे. आणि मथुरचा पैरा हा कोणासोबत असणार आहे हा अजून मित्रांनो कोणाला समजलेला नाही. याचाही व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मथुरचा पायरा कोणासोबत असेल आपण हा व्हिडिओ उद्या सकाळी टाकणार आहोत. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मथुरचा आपल्याला कमबॅक घाटावरील लवकरच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.